नमस्कार, Supriya's Kitchen आणि Lifestyle या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज आपण चमचमीत असे vangyache bharit बनवणार आहोत. त्यासाठी मी गावाकडून आणलेली ही वांगी घेतलेली आहेत. ही मीडियम साईजची आहेत. तुम्ही याऐवजी मोठी जी वांगी मिळतात भरताची ती इथे वापरू शकता. याला आपण असे चमच्याने छान टोके पाडून घेतलेले आहेत. गॅस चालू करून आता आपल्याला ही वांगी भाजून घ्यायची आहेत. त्याआधी आपण या वांग्यांना तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे वांगी छान भाजली जातात. आपण आता जे भरीत बनवणार आहोत ते कमी साहित्यामध्ये आहे आणि पटकन झटपट होणारे असे आहे. तर तुम्ही ही रेसिपी जरूर ट्राय करून बघा आणि तुम्ही हा व्हिडिओ अजून लाईक केला नसेल तर नक्की लाईक करा. तुम्ही Supriya's Kitchen आणि Lifestyle या चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्ही चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि त्याच्या साईडला जे बेल आयकॉन आहे ते क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून मी जेव्हा नवीन व्हिडिओज अपलोड करते त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला नक्की मिळतील. आता ही वांगी आपल्याला थोडीशी उलटी सुलटी करून छान भाजून घ्यायची आहेत. ही वांगी थोडी थंड झाल्यानंतर आपण याची जी साल असते ती काढून घ्यायची आहे. तुम्ही हा व्हिडिओ अजून लाईक केला नसेल तर नक्की लाईक करा, कारण तुमचा एक लाईक माझ्यासाठी खूप प्रोत्साहन देणारा असतो. आता आपण ही सगळी वांगी एका बाउलमध्ये काढून घेतलेली आहेत. त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला जर किती तिखट पाहिजे त्यानुसार आपण तिखट इथं ॲड करून घ्यायचं आहे. आता आपल्याला यामध्ये शेंगदाण्याचा कूट घालून घ्यायचा आहे. हा कूट जरासा जाडा भरडा असा आहे आणि यामध्ये आपण आता चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत. त्याचसोबत इथे आपण आता बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि हे सगळं मिश्रण आपल्याला व्यवस्थित मॅश करून घ्यायचं आहे. तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्ही चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि त्याच्या साईडला जे बेल आयकॉन आहे ते क्लिक करायला विसरू नका, म्हणजे मी जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करते त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला नक्की मिळतील. तर आता इथे झटपट होणारे चमचमीत असे भरीत खाण्यासाठी तयार आहे. तुम्ही हे भाकरी चपातीसोबत खाऊ शकता, पण भाकरीसोबत याची टेस्ट अप्रतिम लागते. तर ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you.